राजकीय, कला, क्रीडा, साहित्य क्षेत्रामध्ये लालमातीवरती प्रेम करणाऱ्या उपस्थित सर्वांचं यात्रा उत्सव ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. महत्व पार पडलेला आहे आणि आता 100 रुपये इनामाच्या कुस्त्या चालू होतात. शिवराज गाडके आणि कुर्ला रोटोला यांना विनंती आहे, आपण एकदा रोटो फिरवून घ्या. आजच्या या ऐतिहासिक कुस्ती मैदानाचे यात्रा कमिटी म्हणून लाभलेले श्री मधुकर गुंडराव पाटील, अमृतराव दत्ताजीराव नाईक निंबाळकर सरकार, सुभाष सुदाम शिंदे पाटील आणि आशिष सिद्धेश्वर वाघुले अशी यात्रा कमिटी लाभलेली आहे. कुस्ती कमिटी श्रीरंग बाबा शिंदे पाटील अध्यक्ष, सुनील जानंद शिंदे पाटील, संपतराव गणपत गायकवाड, शशिकांत पतंगराव शिंदे पाटील, अशोकराव अण्णा मोरे अशी कुस्ती कमिटी लाभलेली आहे.
लाईव्ह चालू झाले. मोबाईल द्या इकडं.
कुस्ती नियोजक कमिटी आहे प्रशांतराव शिवाजी सावंत, प्रकाश सीताराम कदम, शकील साहेबलाल शेख, प्रकाश जोशी शिंदे पाटील, सुभाष मित्रा कांडेसर कुस्ती नियोजक कमिटी म्हणून लाभलेले आहे. आणि आखाड्यावरती पंच म्हणून गणेश जालिंदर शिंदे पाटील, जगन्नाथ अण्णा थोरात, डॉक्टर मिसाळ, बलवान आबासाहेब मोरे गुरुजी, प्रकाश मल्हार, राहुल चंद्रकांत काले, रोहित शिवाजी गुजरे, संकेत प्रशांत सावंत, सुदाम देसाई असे मंडळ पंच कमिटीला दिले.
आता तुम्ही येऊन जाऊ नका.
पंच कमिटीने विनंती, आपण आखाड्याचा ताबा घ्या. 100 उपस्थित झालेल्या त्यांचं हार्दिक स्वागत आहे. देवीखिंडी यात्रा कमिटी महादेव शिंदे, सुरेश देवकर, देवीखिंडी यात्रा कमिटी संजय उपस्थित झालेले आहेत.
मी जाणार.
गोरेकर त्यांचे कुस्ती कमिटी हार्दिक स्वागत करतो. कल्याणचे वस्ताद कुस्ती संघटक आनंदराव माने इथे उपस्थित झालेल्या त्यांचे कुस्ती हार्दिक स्वागत करतात. सुप्रसिद्ध पहलवान आणि कुस्ती संघटक संजय अवघड दोन्ही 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 गावचे सुप्रसिद्ध पहलवान दिल्ली काशीवर झालेला त्यांचे कुस्ती कमिटीच्या वतीनं.
आज सोमवार दिनांक 7 एप्रिल 2025 श्री पीर कलंदर लाल शहाज उर्साच्या निमित्तानं लेंगऱ्यातील भव्य निकाली कुस्त्यांचे.
कुस्ती क्षेत्रातील आलेले नामवंत मान्यवर मंडळी यासह लेंगरेजाई भोंगळे निकाली कुस्ती मोठं होत आहे किंवा स्वतःची सर्वांचं यात्रा कमिटी कुस्ती कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्व उपस्थितांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्या.
100च्या गटातले पलवान पुरेसे पैसा घुमावर. संस्कार खिलारी आला का? संस्कार खिलारी संग्राम माने आला का? 100च्या गटातले पलवान चला.
प्रवीण दादा सावंत आपल्या ठिकाणी आवर्जून उपस्थिती, मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्या
रामप्रसाद कुस्ती आखाडा भांबर्डे याचे संस्थापक भिकवडीचे सुप्रसिद्ध युवाचे पलवान संजय पाटील आपल्या पट्ट्यासहित उपस्थित झालेले आहेत. त्यांचे कुस्ती मैदान हार्दिक चांगला आहे. 2-4 दिवसापूर्वी मेघराजा चांगला बरसलेला आहे आणि मैदानाला जी माती लाल लागलेली आहे ती ओली चिंबल झालेली आहे. ड्रोनच्या माध्यमातून जरी कुस्ती मैदान टिपलं तर खासबाग मैदानाची छोटी प्रतिकृती आपल्याला बघायला मिळेल. वस्ताद कैलास भोसले उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. आता आर्त खत सांभाळणारी मंडळी आपल्या पदाचा ताबा घ्यायला लागलेले आहेत. अशा रखरखत्या उन्हातही आर्त खत सांभाळणारे चारही मान्यवरांनी आपल्या पदाचा ताबा घेतलेला आहे आणि एका ऐतिहासिक शिवराज आरके हात वरती कर बळा भगव्या लांगेचा आणि कुणाल सूर्यवंशी अशी कुस्ती सुरुवात आहे. 100रातली 1 नंबरची कुस्ती आहे. वेदांत भोसले लावा की, वेदांत भोसले हात वरती करा, मध्ये उभा राहा तुम्ही पंच. वेदांत भोसले लेंगऱ्याचा हात वरती कर, विरुद्ध सुशांत खिलारी. 100रातली 3 पुकारली. वेदांत भोसले हात वरती कर. 100रातली 2 संस्कार खिलारी. कोण आहे संस्कार? वेदांत भोसले कोण आहे? हात वरती कर. आणि सुशांत खिलारी. कुस्ती सुरुवात करा.
सन्माननीय बाळासाहेबजी कोल्हे आपल्या ठिकाणी उपस्थित आहे. माजी चेअरमन सन्माननीय सुनीलदादा शिंदे पाटील आपल्या ठिकाणी आवर्जून उपस्थिती, सहर्ष स्वागत.
आणि संस्कार खिलारे, तुम्ही दोन्ही पोरं नावात 14 नंबरची. तुमची नावं सांगा. शंभरातली 14 पुकारलेली आहे. नाव सांग. प्रज्वल कुराडे हात व तिकड विटा आणि विजय तामखरे अशी कुस्ती सुरू होती. 4 नंबर मामा 14 मध्ये. शंभरातली 5 सार्थक जाधव हात व तिकर, आदर्श कुस्ती संकुलन विटा, अभिजित मोरे आणि वैभवदादा पाटील यांचा पट्टा आणि रोहन पटेल लेंगऱ्याचा. गाव कुठलं?
युट्यूबला बी लाईव्ह आहे. हा.
रोहन पटेल लेंगऱ्याचा गोटीबंद बांधल्याचं पोरगा आहे. कुस्तीला सुरुवात करा. 4-5 पंचाकड्यावरती आहे.
कॅमेरा कधी द्यायचा आहे कुठला?
लेंगऱ्याचा ऐतिहासिक कुस्ती मैदान, हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक, रामनवमी आणि श्री हजरत पीर लालशाह बाबा. हर्षवर्धन तामकडे हात वरतीकर हा सभापती हनुमंत तामकडेचा चिरंजीव आहे. श्रीराम कुस्ती संकुलन विट्याला सराव करतो. त्याच्या वडिलाची स्वतःची तालीम आहे. आणि निशांत लेंगरे, गाव कुठलं? लेंगऱ्याचा वस्ताद कैलास कुस्तीचा पट्टा. प्रज्वल कुराडे तिकडे विजयी झाला.